आणि दिव्य असं अजितदादा युथ फाउंडेशन सोमेश्वरनगर चौधरवाडी यांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी नऊशे एकोणीस बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. सर्वप्रथम त्यांच्या या ठिकाणी मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद आहे. आजचं भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं. त्यामध्ये या ठिकाणी गटाचे ब्याण्णव फेरे झाले, त्यामध्ये चार सामने झाले, दहा सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा पळून आला. तत्पूर्वी या ठिकाणी आयोजकांचं कौतुक करावं लागेल, कारण पहिली आठ बक्षीस होती. नंतर आयोजकांना या ठिकाणी संघटनेने सांगितलं की दोन बक्षीस वाढवा आणि क्वार्टर फायनल सुद्धा वाढवा. त्या विनंतीला मान देऊन आयोजकांनी या ठिकाणी सर्व बक्षीस वाढवले. त्यांचा सर्वप्रथम अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राच्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद आहे. आजच्या मैदानाचा फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला. थोडा अंधार झाला, परंतु उजेडामध्ये या ठिकाणी फायनल पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये फायनलसाठी दहा गाड्या पळाल्या. त्यातल्या दोन गाड्या या ठिकाणी फॉल झाल्या. त्या पहिल्या दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जात आहे. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक एक मधून पळाली श्रीनाथ प्रसन्न मधुबन फार्म हाऊस प्रेमशेठ जांभळे जांभूवाडी आणि दुसरी गाडी आहे अमोल शेठ थोरात लेंगरे केदारनाथ प्रसन्न ज्योतिराम जगताप मरसी. या दोन गाड्या या ठिकाणी उत्तेजनासाठी पात्र ठरल्या.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक वरून सरपंच केरबाशेठ मोडक, स्वराज संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळाला आरोही करण साहेब गुणावत राजेवाडी जालना मयूर सनस चेअरमन स्वप्नील सनस पंधरे सोनकसवाडीकरांचा या ठिकाणी मल्हार पळाला. मल्हार आणि कॉकटेल आणि त्याचबरोबर दुसरी गाडी उत्तेजनात उत्तेजनात बक्षिसासाठी पात्र झाली ज्योतिराम जगताप मुळशी, अमोल थोरात लेंगरे पैलवान, नितीन बडेकर बारगाव बडेकर, रोहन बोंद्रे दगडूशेठ या दोन गाड्या उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाल्या.
त्याचबरोबर दुसरी गाडी दोन गाड्या बक्षिसासाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये कॉकटेल मल्हार आणि पैलवान आणि दगडूशेठ नऊ आणि दहा नंबरचे यांना या ठिकाणी बक्षीस एकत्र करून यांना या ठिकाणी ते बक्षीस दिलं जाणार आहे. आजचं भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून पलीगाडी बाल सिद्धनाथ प्रसन्न श्रुती राहुल जगदाळे वीरमाडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरून ध्रुविका धीरज भांडवलकर सासवडकरांचा बादल पळाला आणि त्याच्या जोडीला साई हस्ता हर्षल बिराळे पप्पू गायकवाड रायगावकरांचा वजीर पळाला. वजीर आणि बादल आजच्या भव्य दिव्य मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
सुंदर आणि शिस्तबद्ध पारदर्शक मैदान, कुठल्याही गाडी मालकावरती या ठिकाणी अन्याय केला नाही असं पारदर्शक मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकावला सोमेश्वर प्रसन्न देवांश प्रशांत भैया रिटे करंदीपूर, आई एकविरा प्रसन्न हिमांश भावे सेठ म्हात्रे, शिवाबाजी ग्रुप कल्याण चिंचपाडा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून मोने शेठ श्याम म्हात्रे प्रशांत भैया रिटे पक्षा ग्रुप करंजीपूर यांचा या ठिकाणी बाजी पळाला आणि त्याच्या जोडीला समर्थ अजित शेठ भेगडे घोटाळे मुळशीकरांचा लक्षा पळाला. लक्ष आणि बाजी आजच्या भव्य दिव्य मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि आजच्या भव्य दिव्य अशा अजितदादा युथ फाउंडेशन सोमेश्वर चौधरवाडीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. भैरवनाथ प्रसन्न मोर्या एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा वरून शिवराज गणेश शिंदे मुरुम यांचा विरा पळाला. चायना ग्रुप मानकिवली दीपक शेठ गवळी आई एकविरा प्रसन्न ग्रुप बिरदले संदेश शेठ पडवळ अभिषेक दादा पडवळ यांचा एकविरा बगीरा पळाला.
यांचा या ठिकाणी एकविरा एक्सप्रेस बगीरा पाला. बगीरा आणि वीरा आजच्या अजितदादा युथ फाउंडेशन मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
सहा नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. एक पारदर्शक मैदान, कुठल्याही गाडी मालकावरती अन्याय झाला नाही असं मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला नाचाय प्रसन्न संत मानवा प्रसन्न गायत्री डेअरी फार्म मलवडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक चार वरती प्रतीक दादा वाहिले सुनील शेठ हांडोरे महाराष्ट्र चॅम्पियन सुनील गडदे यांचा या ठिकाणी ससा पळाला आणि त्याच्या जोडीला गायत्री डेअरी फार्म मलवडी सोन्या ड्रायव्हर रामसवाडी भोरकरांचा सर्किट पळाला. सर्किट आणि ससा आजच्या भव्य दिव्य मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. नावाला शोभेल साजेल असं मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच मधून पालीगाडी भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच वरून वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी यांचा पिस्तूल पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला समीर शेठ शिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी भोळा शंकर पळाला.
या
भोळा शंकर आणि पिस्तूल आजच्या भव्य दिव्य मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर आणि पारदर्शक मैदान. सकाळपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मैदानाला या ठिकाणी रंगत शोभा आणली. सर्व चाहते प्रेक्षक वर्ग बैलगाडी मालक यांच्या या ठिकाणी देखणीमध्ये आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राच्या आणि बारामती तालुका यांच्या नियंत्रणाखाली मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक नऊ मधून पाली गाडी मोर्या प्रसन्न तीर्था मंगेश सेठ भोईर अभिषेक टावरे पाटील मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली त्रिशा मंगेश शेठ भोईर अभि तावरे पाटील मोरगावकरांचा या ठिकाणी फायजी पळाला आणि त्याच्या जोडीला सोम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यश बापू शेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी बावीस अकरा सोन्या सोन्या आणि फायजी आजच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
उरुळी देवाची वडकी. दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली आणि आजच्या मैदानामध्ये भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. ज्या सेमीमध्ये सहाव्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता त्यांचं या ठिकाणी संगनमत झालं आणि या ठिकाणी एकच गाडी फायनलला पाहिली. ती गाडी आहे मोर्यापासून श्रेयस अनिकेत कांचन, ओरळी कांचन, छोटे ड्रायव्हर कोराळे, हिंदकेसरी नंद्या ग्रुप वाई आणि स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली. शिवराज गणेश शिंदे मुरुम यांचा या ठिकाणी वीरा आणि चायना ग्रुप मानकिवली दीपक सेठ गवळी आई एकविरा प्रसन्न
श्रेयस
नंबर चुकावला इथं तुम्ही. सुंदर अशी गाडी स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम मुरुमकरांचा या ठिकाणी सुंदर पाला आणि त्याचोडीला संगनमतातला या ठिकाणी बैल पाला वस्ताद आबा डोंगरे विक्रम डोंगरे वाई यांचा या ठिकाणी नंद्या आणि जी गाडी या ठिकाणी पाली नाही ती गाडी आहे श्रेयस अनिकेत कांचन उरुळी कांचन यांचा या ठिकाणी बाजी आणि त्याला डोंगी प्रेस सोनमनू कुसूर यांचा नंद्या नंद्या सुंदर त्याचबरोबर सुंदर आणि बाजी आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. भव्य आणि दिव्य असं शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ मधून पाली गाडी आई तुळजावाडी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रेयस अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडीकरा साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला अजय शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा या ठिकाणी चिक्या पळाला. चिक्या आणि सर्जा आजच्या भव्य दिव्या श्रावण केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद.